राम राम मंडळी, मंडळींनो कसं आहो, बरं आहो ना? आता आता मी असा बोलतो, आता साधा बोलता. बरेच दिवस आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या, त्याचं कारण हा नाटक, हा सेटअप असा सगळा उभा केलेला आहे गाव गोंधळ नाटकाचा आणि स्वतःचं नाटक. आणि बरेच दिवसाचा हा स्वप्न होता, तो आज सत्यात पूर्ण झालेला आहे. सध्या आम्ही रंगमंचावरूनच तुमच्या आपल्या व्हिडिओची स्वागत करत आहे आणि तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी रंगमंचावरूनच स्वागत केलेलं आहे. सकाळी ब्लॉगची सुरुवात करणार होतो घरातून, पण आता एवढे दिवस झाले ब्लॉग येत नाही ना, तो ब्लॉग करायचा विसरलो आणि ती सवयच मोडून गेली, तो माफ करा. पण आता एवढा रमून गेलेलो आहे या नाट्यगृहामध्ये आणि रंगमंचावर काम करताना की खूप बरं वाटतं. आणि अजूनसुद्धा अभिनय शिकायचा मी प्रयत्न करतो आणि बरंच काही शिकणार आहे ह्यापुढे सुद्धा. आजच्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे सायंकाळी 7:30 वाजता प्रयोग आहे. 21 तारीख आहे आज, 21 जानेवारी. मला ब्लॉग कधी पडेल माहीत नाही, पण आज सकाळी 7 वाजता आम्ही आलेलो आहे तिथे साहित्य संघ मंदिर गिरगाव इथे लाईव्ह ग्रँड लाईव्ह रिहर्सल करण्यासाठी, कारण आपला हा व्यावसायिक नाटक आहे. आणि सर्वात आमच्या पात्रांची ओळख करून देतो. ये हे आमची दापोलीकर, यो संपत्ती बैकर, इकडे या आमचा प्रतीक गुडेकर, गुहागरचा, कोकणातलेच कलाकार आहेत गुहागरचे.
नमस्कार.
अमित दादा काटाले, आमचा दोघांची जोडी आहे आज गाजणार आहे. हा कोण आहे तर
असं काही नाही,
पाटील.
पाटील,
मला घेतले नाही आणि मी सांगितलं होतं मला घ्या घ्या, तरी पण घेतले नाही.
संकेत बाचिम, संगमेश्वर.
बघू शकता हे सगळे तयार झालेत, मी असाच आहे.
ए सिद्धी इकडे.
सिद्धी.
ही आमची नवरी मुलगी सिद्धी साने.
नमस्कार.
ए पूर्वेश आहे आपला सेटअपला मदत करणारा.
ओके.
इकडे साऊंड सिस्टम वाले पालेकर, पारेकर, प्रणव. सो हे सगळे स्टुडंट आहेत आणि खूप आर्टिस्ट आहेत हा, आणि एकांकिका वगैरे गाजवलेले आर्टिस्ट आहेत. आपला बाचिम, राहुल बाचिम. बरीच अशी माणसं येणार आहेत. श्वेता आमची
ओ my God, ही तर बाबा.
हा. आणि आमचे करते धरते आपल्या दापोली तालुक्यातले जयवंत काटकर सर यांनी हा नाटक बसवलेला आहे, दिग्दर्शन केलेलं आहे, लिहिलेलं आहे.
हे आमची.
सो त्यांचा आशीर्वाद आज घ्यायचा आहे. आणि लाईटवर आमचे सर असणार आहेत, ज्यांच्याकडनं नमन लोककला आणि वगनाट्यामध्ये आज मी स्टेजवर आहे आणि त्यांच्याकडनं बरंच काही शिकतोय अजूनसुद्धा.
धन्यवाद, धन्यवाद.
ऐतिहासिकमध्ये त्यांनी बरंच काही मला शिकवलेलं आहे. सर काय म्हणाल आज?
प्रथम गाव गोंधळ या नाटकाच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा. कलारंग प्रोडक्शनच्या संपूर्ण कला चित्रकारांना शुभेच्छा.
एक मी रिहर्सल एक पाहिले, या रिहर्सलमध्ये जो अनुभव आला तो सांगतोय. कॉमेडी नाटक आहे, पंचेस वाजलेच नाटक वाजणार, फावड्या लावा लागेल एक दिवशी पैसे जमा करायला निश्चित.
तर असं आहे, सरांकडनं बऱ्याच सरांचा एवढा वर्षाचा अनुभव आहे आणि सरांसोबत आज काम करायचं आणि त्यांच्याकडनं आशीर्वाद घेऊन त्यांचा अनुभव घेऊन ह्या पुढे सुद्धा वाटचाल चालू करायची आहे. सो आता सगळी तयारी करायची आहे. तर सर लाईट्स वगैरे बघतायत, तोपर्यंत आपण पूजा करून घेऊया. चल.
सलाईन सर, हात ताट करा, तुमच्या शीर दिसू दे अशी नस.
सर ताट, सर ताट करा.
अरे हात हे कर. हा, श्वास घ्या, श्वास घ्या हो सर,
वास घेऊ.
श्वास. कुठून येतात काय माहिती अशी लोक. आबा दादा, संकेत पडला खाली.
हे हे थांब, नाही तर वाजवील बोल.
परत येऊ नको इथे तोंड घेऊन. ए हे खोलून दे पटकन चल.
I I.
ती पडून अशी हातात पकडा तुमच्या. हे घे.
तुमच्याकडे स्टँड नाही काही.
काय पडलं?
दोन तीन ठिकाणी लावा पण तिथे ना समजेल मग. तू ऐकलं बसणार.
My father, oh my father.
त्यातली मोजकीच फोटो पैसे दिले तर मिळणार यो नाही तर नाही.
Okay okay okay. तर मंडळी, आमची ग्रँड रिहर्सल झालेली आहे आणि आता जेवायचं आहे. संध्याकाळी 7:30 वाजता दादर येथे शिवाजी मंदिर येथे आपला शो आहे. तोपर्यंत इकडं आमचं जेवण चालू आहे. जेवायला बसलेत सगळे. जेवून परत सामान न्यायचं आहे तिकडं, लय गडबड आहे आज. या जेवायला. तर मंडळी, आता आम्ही निघालेले आहो इथून चर्नी रोडवरून दादरला जायला. सगळा नेपथ्याचा सामान असा डोक्यावर घेऊन जाता. हा आमचा मोठा डायरेक्टर, त्याला आम्ही कामाला लावलेला आहे. चला या, समोर आहे चर्नी रोड स्टेशन. प्रत्येक कलाकारांनी सेटअप घेतलेला आहे. बघा पुढे पुढे जात आहेत. बघा बाय, हे बघा. चला चला. अरे थोपा आमच्या डोक्यावर, बघा काय आहे तो. जरा गाड्या थांबवा. मी यायला नू. अरे ह्या ना.
चिपळूणचा वडापाव, चिपळूणचा थंडगार पाणी बडाल.
ए कोलिम घ्या सुका, कोलिम घ्या सुका, कोलिम घ्या. बॅक स्टेजनी सामान ठेवला. आता एंटरनी जाऊया आपण पुढं. छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर. चला दादर.
गणपती बाप्पा.
हो. अरे हा कोणाचा आहे? तिकीट भेटेल काय आमच्या नावाचे?
काय पाहिजे? भूक लागली इथं आम्हाला, आम्हाला जेवायला दे साऱ्यांना.
<laughs> गावचा माणूस.
चला. अरे मला संपत गरम गरम म्हणून बशीत बोलते मी प्यायलो.
आमचे कलारंगाचे करता धरता अमोल भाताडे कवी. आमच्या आजच्या नाटकाला त्यांनी पार्श्वसंगीत.
माझी भूमिका सांगू नको, फक्त शीर्षक गीताचं सांग.
हा हा, काय गावगोंधळचा टायटल सॉन्ग झालाय आणि बिल पण झालाय. तर काय म्हणशील आजच्या नाटकाबद्दल?
म्हणजे नवीन बाळाला एक आई जन्म देते ना, तसं कलारंग प्रोडक्शन एक नवं नाटकाला जन्म देतोय. आणि यातले सगळे कलाकार फ्रेशर आहेत, कोणाला अनुभव नाहीये, कोण असं गाजलेलं नावाजलेलं नाहीये.
प्रेशर आहे तो.
नाटकाचा कोण हुकमी, नाटकाचा कोण हुकमी, एक्का बादशाह कोणी नाहीये. त्याच्यामुळे जे काय घडेल ते चमत्कारिक घडेल.
ओके, सुशांत आहे सोबत.
या बघायला.
चला जाऊया, चाय पिऊन झालेला आहे. बाई हा काय करतायत? आयुष्या गावात म्हणजे येतो करताना तुम्हाला, म्हणजे
आम्ही एका वडापावच्या आशेवर.
वडापाव अजून आला नाही आमच्याकडे.
म्हणजे तुम्हाला असं हे पण करता येतं? अच्छा
कोणाच्या ऑर्डर असतील तर द्या आम्हाला.
अच्छा.
आणि करू
मम्मी पण येते, पप्पा पण येत आहेत आणि माझ्या दोन्ही आजी येत आहेत. म्हणजे एक वणवशीतनं पण आले, आजी मुंबईला घेऊन आलेले आहेत आणि आसूदची पण आजी आहे. तर दोन्ही आजी येत आहेत. ह्या नाटकाला बा मम्मी आले. अरे तू पण आलास? आई आले, मावशी आले, वनवशीची पण आई आले मुंबईत बघायला खास. पहिल्यांदा नाटक बघणार आहेस? बघा नंतरला सांग कसा केला तो. मावशी पण. ए मम्मी इकडनं नको नको, इथनं जा, इथनं जा.
परदेशात जाऊ नका राया, तुमच्या पडते पाया. शेजारणी हसतात मला बाया, तुमच्या पडते पाया. शेजारणी हसतात मला बाया, तुमच्या पडते.
करते मी आला.
टोपी तुम्ही मला थांबवली, पण या हलती जरा थांबवा.
बाया हे कोण हलतंय?
बघा.
थांबायला.
हा काय मला पटलेला नाही.
तू कोण?
याच्यात परत बरबटवला. बस.
गप्प तू गप्प. चला पुढे पुढे काढतंय हाय ना का होणार. बरं सगळी आल्या वाव तर ओळख करून द्या आधी.
काही गरज नाही त्याची. लेखकाने एकदा ओळख करून दिली ना, डबल डबल हा काय मला पटत नाही.
काय रे, काय रे? काय रे, काय रे? काय वाटत? काय रे, काय रे?
पोरीचं थोबड बघून पोराच्या कपालावर आल्या आट्या. पोरीचं थोबड बघून पोराच्या कपालावर आल्या आट्या आणि पोरीचा आवाज ऐकून पोराच्या गेला कपालावर.
ओ टोपी, टोपी, ओ सोडा.
म्हणजे कोकणातील प्रसिद्ध आहे या मंडळाच्या क्षेत्रातून.
प्रतीक गुडेकर.
छान चाललाय. पहिलाच प्रयोग आहे. चांगल्या प्रकारे चाललाय.
सगळ्या फ्रेशर आहेत.
आणि सगळे कोणी असं कमर्शियल व्यावसायिक नाटक केलेलं नाहीये.
हा.
आणि पहिल्यांदाच आम्ही कलारंग प्रोडक्शनच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्र केलं आणि कुठे संधी मिळालेली नव्हती या सगळ्यांना कोणाला.
हा. अच्छा.
वेगवेगळ्या काय काय गोष्टी करत होती. आता ही डान्सर आहे उत्तम. आता मागील महिन्यामध्ये मलेशियामध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना महाराष्ट्राचा फोक डान्स सादर करताना प्रथम क्रमांक पटकावला मलेशियामध्ये जाऊन.
हा.
आपली गुहागरची वेळ आमची.
हा.
हां, ही राजापूरची आहे, गुहागरचा आहे, सगळे हा गुहागरचा आहे, दापोलीचा आहे, सगळे वेगवेगळे.
वेगवेगळ्या तालुक्यातले आहेत का?
मी रत्नागिरीचा आहे.
हे सर्व मुंबईमध्ये राहणार आहेत की?
मुंबईमध्ये राहणार आहे सगळे, सगळे मुंबईमध्ये.
हो हो, मुंबई.
हा.
सुधाकर मास्कर, छोटी बंधू.
सुधाकर मास्तर त्यांच्याबद्दल सगळे पूर्ण कोकणातलेच आहेत, पण वेगवेगळ्या तालुक्यातले.
हा.
मला संदेश पारकर. नाही, अशी
आमचे मेकअप मॅन
विवेक सोलकर,
विवेक सोलकर.
मळ्यामधले.
मळण मळण.
हां.
पण जरा लांबून हा काय तुमचा आणि पप्पी देतात आणि मग मध्येच पप्पी देताना मूड झाला, मग केवढ्याला पडेल?
सर्वप्रथम आमच्या सगळ्या कलाकारांची ओळख करून देतो. हे कलाकार फ्रेशर आहेत, इकडे बघताय सगळे आपल्या कोकणातलेच आहेत. सँडी आपला या गाण्याला गायन दिलेलं आहे. अमोल दादा त्यांनी गाव गोंधळचं टायटल सॉन्ग रचलेलं आहे, कलारंग प्रोडक्शनचा हे, आणि त्याचा आदर्श घेऊन हा सगळा तयार झालेला आहे. संपत्ती बैकर आपल्या दापोलीची, अमित दादा काताळे गुहागरचे, आपली वैभवी मानगावची, आमचे सेटअपवाला डिंगणकर भाऊ गुहागरचा, अमोल दादा रत्नागिरी, आपला प्रतीक गुडेकर गुहागरचा, संगमेश्वरचा संकेत, आपली गुहागरची श्वेता रहाटे, आपले श्याम भाऊ श्रीवर्धन, आणि हे पण आपले समीर दादा गुहागरचे उत्तम ढोलकी वाजवतात, सिद्धी सांडे राजापूर, सृष्टी मुळीक आज आपल्या बॅनरला तुम्ही पोस्टर वगैरे बघितला असाल तर सृष्टी मुळीक ह्यांनी हे सगळे डिझाईन केले. आणि मुळात मी दापोलीचा सुपुत्र कोकणी निखिल, दापोलीचे दुसरे सुपुत्र आमचे आज हा सगळा तयार केलेला आहे ते म्हणजे गाव गोंधळ हे नाटकाचं सगळं लेखक, दिग्दर्शन आणि एकांकिका त्यांनी गाजवलेल्या आहेत मुंबईच्या रंगमंचावरती आणि पहिला क्रमांक त्यांनी गाठलेला आहे. पण आजचा हा कार्यक्रमाचा जो म्हणजे आहे तो सरांचा हा पहिला कार्यक्रम आहे, म्हणजे पहिला नाटक आहे आणि आपल्या कलारंग प्रोडक्शन सोबत.
नमस्कार सगळ्यांना. आवडलं ना नाटक? ओके. आणि असाच प्रतिसाद आमच्यापर्यंत येऊ देत, तुमचे आशीर्वाद असेच सोबत राहू देत, म्हणजे आम्ही उत्तरोत्तर प्रगती करत जाऊ. हीच माझी आणि या कलारंग टीमची अपेक्षा आहे. आणि सर्वांना पुनश्च धन्यवाद देतो, इथे आलात आणि सहकार्य केलं, शांतपणे नाटक ऐकलं, सगळ्यांना समजलंय ना? Okay, thank you. आणि हा याच्यानंतर हा पहिला प्रयोग लागला पण नव्हता आणि आपल्याला ऑलरेडी 6 प्रयोगांची ऑर्डर आलेली आहे. आता याचे फुटेज घेऊन आपण पुढे सरकणार आहोत. आणि सेकंड प्रयोग लगेच आपण 25 तारखेला दिवा इथे आयोजित केलेला आहे, तिथे पण तुम्ही या, तिथे ओपन स्टेजला प्रोग्राम आहे. त्यानंतर दुसरं सांगायचं म्हटलं तर आपण बाहेर या नाटकाचा अभिप्राय घेत आहोत. थोडं तुम्ही एक दोन ओळी जरी बोलला तरी चालेल, पण सांगून जा त्याबद्दल, नाटकाबद्दल. आम्हाला पण कळेल की आम्ही काय चुकलोय किंवा आम्ही काय आमच्याकडून काही कमी राहिलंय तर ते आम्हाला कळेल. आणि पुनश्च सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, 1.5-2 महिने ज्या नाटकासाठी आम्ही मेहनत केली ते नाटक आम्ही काल रंगमंचावरती एक सादर केलं. सो बऱ्याच गोष्टी आहेत त्या प्रयोगात आम्ही शिकलो आणि अजूनसुद्धा शिकतो आहे आणि बऱ्याच गोष्टी अजून शिकायच्या बाकी आहेत. सो असं चालू आहे. सगळ्यांचा आशीर्वाद असंच राहू दे. आणि खूप जणं आलेली, खूप जणं मित्रपरिवार आलेले आणि बरेच असे कलाकारसुद्धा आलेले. सो खूप भारी वाटलं. आता 6 प्रयोग लागलेले आहेत. आता 25ला दिव्याला आहे, 25 जानेवारीला, 26 जानेवारी माझ्या गावात आसुतला आहे. 1 फेब्रुवारीला वाखेड लांजाला आहे. परत 1 मार्चला दापोली तेरेवांगणीत आहे. 17 मार्चला परत आमचा वाघवे दापोली वाघव्यात आहे. असे कार्यक्रम लागलेले आहेत. सो सगळ्यांचा आशीर्वाद आणि बऱ्याच दिवसाची इच्छा पूर्ण होते. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.